या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कुणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का?
आ
थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या रवी मॅजिकचे गुलाबजाम.
आ हम्म thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations भाग दोन. प्रेरक लेखक DattaJoshi लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
पाच वर्षात कंपनी लिस्टेड होईल. Marvelous Engineers Private Limited, Gokul Shirgaon, Kolhapur. Gaurav Sangram Patil. आपल्या परिवारात उद्योगाची उभारणी व्हावी ही आजोबांची इच्छा आणि जागतिक पातळीवर स्वतःला सिद्ध करणारा आई वडिलांनी उभारलेला उद्योग ही पार्श्वभूमी असलेल्या गौरव संग्राम पाटील यांनी उद्योगाच्या क्षेत्रात उतरणं अभिप्रेतच होतं. पण निव्वळ परंपरा सांभाळायची म्हणून हा निर्णय घेण्याऐवजी त्यांनी स्वतःतल्या सर्वोत्तम कौशल्यांचा विकास करत आपल्या उद्योगाला नव्या उंचीवर नेण्याचा संकल्प सोडला. स्वतःचं कर्तृत्व आणि वडिलांचं मार्गदर्शन यांच्या संयुक्त बळावर त्यांनी Marvelous ग्रुपचा चेहरा मोहराच बदलून टाकलाय. उद्योगाची पायाभरणी.
कोल्हापुरातून शुभारंभ करत थेट इटालियन कंपनीसोबत भागीदारी करण्याची दूरदृष्टी दाखवणाऱ्या केवळ भारतातल्याच नव्हे तर जगातल्या उद्योगांना आपल्या उच्च कोटीच्या मशिनिंगनं प्रभावित करणाऱ्या संग्राम पाटील यांची उद्यम कहाणी ही थक्क करणारी आहे. गुणवत्तापूर्ण उत्पादनं निर्यात करणारा Marvelous इंजिनियर्स हा उद्योग त्यामुळेच कोल्हापुरासाठी आणि समग्र मराठी उद्योजकांसाठी भूषण ठरणारा आहे. संग्राम यांचे वडील कैलासवासी विष्णू पाटील वालचंद कॉलेजच्या पहिल्या बॅचचे सिव्हिल इंजिनियर. ते शासकीय सेवेत राहिले. त्यांचा वारसा घेऊन मेकॅनिकल इंजिनियर झालेल्या संग्राम यांनी प्रारंभी अनुभवासाठी तीन वर्ष नोकरी केली आणि एकोणीसशे नव्वदमध्ये Marvelous इंजिनियर्सची स्थापना केली. विविध ऑटोमोटिव्ह कंपन्या फाउंड्रीजकडून कास्टिंग घेऊन त्यांचं मशिनिंग अन्य ठिकाणाहून करून घ्यायच्या. काळाची पावलं ओळखत संग्राम पाटील यांनी कास्टिंग आणि मशिनिंग या दोन्ही सेवा एकाच छताखाली आणल्या आणि आपल्या दूरदृष्टीनं उद्योग क्षेत्रात आघाडी घेतली. जागतिक बाजारपेठेतली मोठी गरज त्यांच्या लक्षात येत होती. त्या दृष्टीनं नियोजन करून एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवमध्येच त्यांनी इटलीमध्ये निर्यातीला प्रारंभ केला. त्यापाठोपाठ फ्रान्स, रशिया, ब्राझील, चीन आणि अमेरिकेतही त्यांनी आपली उत्पादनं पोहोचवली. जागतिक पातळीवर बदललेली परिस्थिती, युरोप, अमेरिकेत फाउंड्री उद्योगावर येत असलेले पर्यावरणविषयक निर्बंध आणि भारतात अशा उद्योगांना असलेली निर्यात क्षमतेची संधी याचा सखोल अभ्यास संग्राम पाटील यांनी केला आणि त्या दृष्टीनं सर्वोत्तम कास्टिंग आणि मशिनिंगच्या सुविधा आपल्या उद्योग समूहात निर्माण केल्या. दोन हजार दहामध्ये विमरकट्टी या इटालियन उद्योगाच्या गरजेतून त्यांनी कागल पंचतारांकित एम I D सीमध्ये Marvelous विमरकट्टी फाउंड्री प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना केली. याशिवाय दरम्यानच्या काळात Marvelous मशिनिस्ट प्रायव्हेट लिमिटेड हा मशिनिंगमध्ये प्रगत सेवा देणारा उद्योगही त्यांनी सुरू केला. सातत्यपूर्ण विस्तार हे त्यांचं अंगभूत धोरण आहे. हा उद्योग समूह दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अडीचशे कोटीहून अधिक उलाढाल नोंदवतो आहे. गुणवत्तेबरोबरच आर्थिक आघाडीवरही त्यांचं लक्ष असतं. भारतात कॉस्ट ऑफ फायनान्स जास्त आहे. अशा स्थितीत भविष्यातल्या मोठ्या विस्तारासाठी कमी व्याजदरानं कर्ज देऊ शकणाऱ्या देशांशी संबंध जुळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. रोटरीच्या माध्यमातून आपली सामाजिक बांधिलकी पार पाडताना दोन हजार वीसमध्ये संग्राम पाटील डिस्ट्रिक्ट गव्हर्नर झाले. या जबाबदारीला न्याय देताना त्यांनी साडेसोळा कोटींची कामं केली. त्यांना विविध उद्योग पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे.
कुठल्याही उद्योगाच्या उभारणीत, विस्तारात त्या उद्योजकाच्या अर्धांगिनीचाही वाटा फार मोलाचा असतो. इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन इंजिनियर असलेली पत्नी उत्कर्षा यांनी वीस कामगार असताना एच आरची जबाबदारी स्वीकारली होती. आता त्या पाचशे कामगारांची जबाबदारी सांभाळतात. Nextgen उद्योजक गौरव संग्राम पाटील यांचं योगदान. आपली कंपनी डेटा ड्रिव्हन असायला हवी. हा डेटा सुद्धा मानवी हस्तक्षेपातून नव्हे तर सिस्टीममधून हाती आला पाहिजे. या डेटाचा अभ्यास करून त्यातून सुधारणा झाल्या पाहिजे. आपला उद्योग ऑटो पायलट मोडवर चालला पाहिजे. प्रत्येक पावलावर स्वतः लक्ष घालण्याची गरज असूच नये. ग्राहक समाधानी असायला हवा असेल तर त्याला मूल्यवर्धित सेवा दिली पाहिजे आणि ही सेवा द्यायची तर त्याआधी आपल्या कामाची एस ओ पी म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर निश्चित करायला हवी. आजचं काम उद्यावर ढकलण्यापेक्षा त्याच्या मुळाशी आजच जायचं आणि मार्ग शोधायचा, हे आवडतं मला. मला फॅक्ट, फिगर, डेटा यावर काम करायला आवडतं. गौरव खूप सहजपणे आपली भूमिका मांडत असतात. आपल्या उद्योगाबद्दलच्या विस्ताराच्या आणि कार्यसंस्कृतीच्या संकल्पना अगदी स्पष्ट असलेले गौरव आपल्या वडिलांचा वारसा पुढं घेऊन जात आहेत. पण त्याचवेळी काही नव्या संकल्पनाही ते अत्यंत धाडसानं आणि अभ्यासपूर्वक प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न करत आहेत. सिस्टीम आणि गुणवत्तेबद्दल अत्यंत आग्रही असलेल्या गौरव यांनी दोन हजार बारामध्ये पुण्यातून मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलं. या काळात त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट ही केली की ते महिन्यातले दोन वीकेंड कोल्हापुरात येत आणि आपल्या कंपनीमध्ये काम करत. अभ्यासक्रमात ते जे शिकत त्याचं प्रॅक्टिकल कंपनीत होत असे. फायनलचा मटेरियल लिफ्टचा प्रोजेक्टसुद्धा त्यांनी आपल्या कंपनीत येऊनच पूर्ण केला. ते सांगतात, माझ्या वडिलांनी इंजिनिअरिंग करताना त्या काळात आवर्जून सँडविच कोर्स निवडला होता. शिकत असतानाच उद्योग जगताचा अनुभव देणारा हा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांसाठी फार उपयुक्त ठरतो. मला सँडविच कोर्स मिळाला नाही, पण माझ्या वडिलांनी मला त्या प्रकारच्या अभ्यासक्रमाचं महत्त्व सांगितलं आणि त्यामुळेच मी सातत्यानं कोल्हापुरास येत असे, कामाचा अनुभव घेत असे. त्याचा मला प्रत्यक्ष कामात उतरल्यानंतर मोठाच फायदा झाला. खरं तर गौरव यांना सैन्य दलात जाण्याची इच्छा होती, पण उद्योग उभारूनही आपण देशसेवा करू शकतो, अनेकांना रोजगार देऊ शकतो आणि हे करणं म्हणजे सुद्धा देशसेवाच आहे, याची जाणीव त्यांना आपल्या परिवाराच्या उद्योगात खेचून आणणारी ठरली आणि त्यानंतर त्यांनी डोळसपणे निर्णय घेत आपल्या परिवाराच्या उद्योगात काम करण्याचं ठरवलं.
त्यांनी इंजिनिअरिंग शिकताना उद्योगातल्या कामांचा अनुभव घेतलेला असला तरी आल्या आल्या त्यांना कंपनीत थेट खुर्ची मिळाली नाही. त्यांच्या वडिलांनी त्यांना कंपनीतल्या वेगवेगळ्या विभागातल्या जबाबदाऱ्या सोपवल्या. जवळपास चार पाच वर्ष त्यांनी कंपनीतलं पडेल ते काम केलं. Store, purchase, supply chain, production, quality check, प्रत्येक विभागाचा अनुभव त्यांनी घेतला. आपण यात काही चांगलं आणि वेगळं करू शकतो याबद्दल त्यांना विश्वास आला आणि त्यानंतर त्यांच्यावर जबाबदाऱ्या वाढतच गेल्या. नव्या जबाबदाऱ्यांना न्याय देताना आपल्या उद्योग समूहात ज्या गोष्टींची अनिवार्यता आहे त्या आणण्याचा विषय त्यांनी मांडला आणि त्या विश्वासातूनच त्यांनी आपल्या तीनही कंपन्यात मिळून एक सामायिक ई आर पी सिस्टीम प्रत्यक्षात आणली. या पाठीमागे असलेल्या आपल्या भूमिकेबद्दल ते सांगतात, आपली कंपनी डेटा ड्रिव्हन असायला हवी. एखादा उद्योग पुढं घेऊन जाताना तिथं वैयक्तिक मतांचा उपयोग नसतो. एखादा उद्योग असो की उद्योग समूह, तिथल्या सिस्टीम्स इंटिग्रेटेड म्हणजे एकसंध असायला हव्यात. सर्वांची भाषा एकसमान हवी. ही भाषा डेटावर आधारित असायला हवी. हा डेटा मानवी हस्तक्षेपानं नव्हे तर सिस्टीममधूनच यावा. डेटा गोळा करणं यंत्राचं काम असतं, त्याचं विश्लेषण माणसांना करायचं. आम्ही Marvelous ग्रुपमधल्या आमच्या तीनही कंपन्या ई आर पीमध्ये आणल्या. या तीनही कंपन्यांची बिझनेस मॉड्यूल्स वेगळी आहेत, प्रोसेसेस वेगळे आहेत, पण सिस्टीम एकच आहे. लोकांना त्याची सवय लागते आहे. यातून हाती आलेल्या आकडेवारीची अचूकता शंभर टक्के असते. सर्व रिपोर्ट्सची भाषा एकच असते. त्यातून निश्चित दिशा मिळते आणि त्यावर काम केल्यानंतर कामातली सुसूत्रता वाढते आणि वाया जाणारा वेळ वाचल्यामुळे लोक तोच तोच वेळ नव्या उत्पादक कामांसाठी वापरू शकतात. हा सिस्टीमचा सर्वात मोठा फायदा आहे. आम्ही ज्यांच्यासाठी कामं करतो त्यांना दरवेळी कामाचा मोबदला वाढवून मागू शकत नाही. एकीकडे खर्च तर सातत्याने वाढत आहेत, दुसरीकडे नव्या यंत्रसामग्रीमध्ये गुंतवणूकही करायची. यासाठी आम्हालाच आमची कार्यपद्धती बदलावी लागणार आहे. नफ्याचं प्रमाण अशाच मार्गाने वाढू शकतं. आम्ही वेळेची बचत, इन्व्हेंटरीचं नियोजन आणि कार्यकुशलता वाढवून गुणवत्ता आणि उत्पादकतेचा आलेख उंचावू शकतो. त्या आधारावर आम्ही आमच्या ग्राहकांशी चर्चा करू शकतो. त्यांना जे हवंय त्यापेक्षा अधिक काही दिलं, उत्पादनात व्हॅल्यू ॲडिशन केलं तरच ते आमची वाढीव मागणी मान्य करू शकतील. आणि हे सारं करायचं तर सिस्टीम बनवावी लागेल. तीच माणसं, तीच मशीन कायम ठेवूनही अधिक गुणवत्तापूर्ण उत्पादन मिळवता येऊ शकतं. कंपनीतली बॉटम लाईन विकसित होणं मला अधिक गरजेचं वाटतं. बदल घडवून आणायचे तर थोडाफार विरोध तर सहन करावाच लागतोच.
पण बदलानंतरचं व्यापक चित्र समोर मांडलं की बहुतेकांचा विरोध गळून पडतो आणि सगळेजण आपल्या भव्य उद्दिष्टाच्या मागे एकवटतात, हे गौरव यांचं निरीक्षण आहे. उद्योग समूहात सहभागी होऊन वेगवेगळ्या विभागांचे अनुभव घेतल्यानंतर गौरव यांच्यावर प्रामुख्यानं निर्यात विषयक जबाबदारी टाकण्यात आली. या संदर्भात ते माहिती देतात की साधारण दोन हजार सोळा सतराच्या दरम्यान आमच्या निर्यातीची बाजारपेठ चांगल्या प्रकारे विकसित होण्याची चिन्ह दिसत होती. माझ्याकडे एक्सपोर्टसाठीच्या कस्टमरच्या अपेक्षा समजावून घेणं, त्यानुसार उत्पादनासाठी लक्ष घालणं हा विषय सोपवण्यात आला. आमच्याकडे कन्सल्टेटिव्ह डेमोक्रेसी आहे. कुणीही कुणाला आदेश देत नसतो. प्रत्येकजण आपापल्यावर सोपवलेल्या जबाबदारीला न्याय देतो. आपली मतं, आपली निरीक्षणं सर्वांसमोर मांडतो. सर्वजण मिळून त्यावर विचार करतात आणि एकमतानं निर्णय होतो. जो निर्णय घेतला जातो तो धोरण म्हणून ठरतो. त्यामुळे आम्ही आपापली मतं मांडतो. ज्याला आपलं मत योग्य आहे असं वाटत असतं त्याच्यावरच ते सिद्ध करण्याची जबाबदारी आपोआपच येऊन पडते. पिढीनुसार मतांमध्ये बदल होत असतातच, पण परस्परांचं मत स्वीकारण्याचा खुलेपणा देखील आमच्याकडे आहे. एका दृष्टीनं ते मेरिटोक्रसीवर विश्वास ठेवतात. जेवढी उद्योगाची व्याप्ती वाढते, विस्तार होत जातो, तेवढी त्यात अव्यवस्था, अडथळे निर्माण होण्याची शक्यता असते. मानवी प्रवृत्ती सगळीकडे सारख्याच असतात. राजकारण, एखाद्याला पाठीशी घालणं हे प्रकार सगळीकडे होतात. आम्ही आमच्याकडे मात्र असं काही होणार नाही याचा प्रयत्न करतो. आमच्याकडे काम करणारा प्रत्येकजण समाधानी असावा आणि त्याच्या कामावर आम्ही समाधानी असावं असं आम्ही मानतो. प्रत्येकाला संधी दिली जाते. त्याच्या क्षमतेनुसार त्याच्याकडून कामाची अपेक्षा असते. त्या अपेक्षेला जो पात्र ठरतो त्याचं मेरिट आपोआपच उद्योगात विशेषत्वानं वापरात येतं. त्यांना मिळणारा लाभही मोठा असतो. कंपनी अशांच्या आधारावरच मोठी होते असं गौरव मानतात. आधीच्या पिढीनं उभारलेल्या भक्कम पायावर पुढची इमारत उभारताना पुढची पिढी ही अधिक सजग असते. उद्योगातल्या परंपरेमुळे त्यांच्या दृष्टिकोनातही बरीचशी सुस्पष्टता आलेली असते. त्यामुळे ही पिढी आणखी वेगळा विचार करते. Marvelous ग्रुपमध्ये विविध उद्योगांना लागणारी उच्च गुणवत्तेची फाउंड्री उत्पादनं तयार होतात आणि ग्राहकांच्या गरजेनुसार ती देशभरात आणि परदेशातही रवाना होतात. उद्यमनगरी कोल्हापुरातून हा उद्योग त्यांच्या वडिलांनी परिश्रमपूर्वक आंतरराष्ट्रीय पातळीवर नेलाय.
त्याची गुणात्मक आणि संख्यात्मक वाढ करण्याचा अथक प्रयत्न गौरव सातत्यानं करत असतात. दोन पिढ्यांच्या प्रयत्नांना चांगलं यशही मिळत आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षांच्या काळात या ग्रुपनं उलाढालीमध्ये शंभर कोटींवरून अडीचशे कोटींची मोठी झेप घेतली आहे. त्याच्या मुळाशी पाटील परिवाराचे, परिवारातल्या प्रत्येक सदस्याचे कठोर परिश्रम आहे. महत्त्वाचं म्हणजे उलाढाल आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मोठी झेप घेत असताना त्यांनी कुठंही आपल्या वडिलांनी घालून दिलेली संस्कार, शिस्त यांची चौकट ओलांडलेली नाही. ते या बाबतीत खूप वेगळा विचार मांडतात. ते म्हणतात, ही कंपनी माझ्या बाबांचं अपत्य आहे. आई आपलं बाळ कुणीही अगदी सहजपणे कुणाच्या हाती देत नाही. आमच्या उद्योगात मी सहभागी झाल्यानंतर ते हळूहळू एक एक करून माझ्यावर जबाबदारी सोपवत आहेत. मी त्यांच्या कसोटीला उतरलो की ते त्यानंतरची जबाबदारी माझ्याकडे सोपवतात. आपण उभारलेल्या उद्योग समूहाची काळजी त्यांनी करणं अगदी साहजिक आहे. मी त्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी माझी कौशल्य पणाला लावतो. त्यांच्या उद्योगविषयक आणि सामाजिक अशा दोन्ही विचारांचा वारसा सक्षमपणे पुढे नेण्याची पात्रता माझ्या अंगी यावी यासाठी मी सतत प्रयत्नशील आहे. आम्ही निर्णय घेताना भावनिक होत नाही. फॅक्ट आणि फिगर यावरच आमचे सगळे निर्णय अवलंबून असतात. दोन पिढ्यांच्या कर्तृत्वाच्या तुलनेवरही ते वेगळ्या पद्धतीने भाष्य करतात. शून्यातून सुरुवात करून शंभरपर्यंत जाणं याला वेगळी कौशल्य लागतात आणि शंभरपासून सुरुवात करून एक हजारवर नेणं याला वेगळी कौशल्य लागतात. जो शून्यातून शंभरपर्यंत जातो तो शंभर ते एक हजार जाईलच असं नाही, आणि जो शंभर ते एक हजार जाऊ शकतो त्याला शून्यातून शंभरपर्यंत जाता येईलच असंही नाही. प्रत्येकाच्या समोरची आव्हानं वेगळी असतात, परिस्थिती वेगळी असते, प्रॉडक्ट लाईफ सायकल बदलत जाते, प्रॉडक्ट ही होत्याची नव्हती होण्याला वेळ लागत नाही. अशा स्थितीत प्रत्येकाचं कौशल्य वेगवेगळं असतं, त्यांच्यात तुलना करता येत नाही किंवा दोन्हीला एकाच फुटपट्टीनं मोजता येत नाही, हे ते आवर्जून स्पष्टपणे मांडतात. मी स्पर्धेसाठी अन्य कुणाशीही माझी तुलना करत नाही. मी स्वतःशी विचार करतो, माझ्याशी स्पर्धा करतो. मी काल जिथं होतो त्याच्या एक पायरी वर चढलो आहे का याचं आत्मपरीक्षण मी करतो. म्हणजे आपला प्रॉडक्ट बेस वाढवणं आणि अर्थातच त्याद्वारे उलाढालही वाढवणं.
मागील पाच सात वर्षात परदेशातले क्लायंट वाढवण्यात त्यांना यश आलं. आता त्यापुढचा टप्पा गाठण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. Same customer, different product, different customer, same product हे त्यांचे नवं सूत्र आहे. म्हणजे काय, तर ते सध्या ज्या क्लायंटसाठी जे उत्पादन तयार करून देत आहेत तीच कौशल्य वापरून त्याच प्रकारचं पण किंचितसा बदल असलेलं उत्पादन ते सहजपणे बनवू शकतात. अशी नवी प्रॉडक्ट्स मिळाली तर उपलब्ध यंत्रसामुग्री आणि मनुष्यबळात नवी उत्पादकता सिद्ध होऊ शकेल. याच पद्धतीनं आज जोडल्या गेलेल्या ग्राहकाचीच आणखीही काही वेगवेगळ्या प्रकारची पार्ट्सची गरज असू शकते. आपण आपली गुणवत्ता सिद्ध केल्यामुळे त्यांचा आपल्यावर विश्वास आहे. अशा अनुकूल स्थितीत त्यांची प्रॉडक्ट बास्केट आणखी मोठी झाली तर उलाढालीत वाढ नक्कीच होऊ शकते. गौरव यांच्या भविष्यकालीन योजना अगदी स्पष्ट आहेत. आपला बिझनेस सेलेबल असला पाहिजे हा त्यांचा आग्रह आहे. ही संकल्पना ते वेगवेगळ्या पद्धतीनं मांडतात. वेळ आली तर एखाद्याला आपला बिझनेस विकावा लागतो. अशा बिझनेसचं योग्य व्हॅल्युएशन तेव्हाच येतं जेव्हा तो बिझनेस नफ्यात असतो. ही प्रॉफिटेबिलिटी वेगवेगळ्या पद्धतीनं मोजता येते. सर्व पद्धतीनं बिझनेस चांगला असेल, तिथलं वर्क कल्चर उत्तम असेल, तिथलं तंत्रज्ञान भविष्यवेधी असेल तरच तो सेलेबल ठरतो. हा बिझनेस विकायचा हे माझ्या स्वप्नातही नसलं तरी माझ्या बिझनेसची आदर्श स्थिती म्हणून मी त्या दृष्टीने त्याकडे पाहतो. मोठा विस्तार करायचा तर आम्हाला आमच्या ग्रुपमध्ये लिस्टिंग करावंच लागणार आहे. कुणी गुंतवणूकदार आमच्याकडे केव्हा येईल? आमच्याकडून मिळणारा परतावा उत्तम आणि निश्चित असेल तरच कुणी आमच्याकडे गुंतवणूक करेल, आमचे शेअर्स घेईल. ही प्रतिमा निर्मिती आम्हाला करावीच लागणार आहे. यासाठी आम्ही प्रत्येक पातळीवर मेहनत घेत आहोत. दोन हजार एकोणतीस तीस पर्यंत आमची कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्टेड झालेली असेल. Marvelous ची आजवरची वाटचाल सातत्यपूर्ण आणि दमदार राहिलेली आहे. संग्राम पाटील यांना केंद्र सरकारच्या एम एस एम ई मंत्रालयाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या पुरस्कारापासून राज्य सरकारचा उद्योग विभाग, Maharashtra chamber, institute of engineers आदींसह अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी गौरवण्यात आलेलं आहे. गौरव यांचीही वाटचाल याच मार्गावर सुरू असून त्यांच्या कार्यक्षमतेचं प्रत्यंतर ग्रुपच्या विस्तारात येतं. आपल्या उद्योग समूहाला नव्या उंचीवर नेण्यासाठी गौरव कटिबद्ध आहे. वडील संग्राम पाटील, आई सौ उत्कर्षा, पत्नी सौ कन्या आणि भगिनी सौ साक्षी शिंदे यांच्या साथीनं त्यांची वाटचाल सुरू आहे. ते डोळसपणे आव्हानांकडे पाहतात. गौरव म्हणतात, यश हे इन्स्टंट नसतं.
यशासाठी माझा पी एच डीवर विश्वास आहे. म्हणजे पॅशन, हंगर आणि डेडिकेशन हे तीनही गुण तुमच्यात असतील तर यश तुमचंच आहे हे मात्र नक्की. आपण आपल्यात सतत सुधारणा करत राहिलं पाहिजे. मी कधीही तृप्त होत नाही. कामाबद्दल सततचं असमाधान मला चांगल्या परिणामांसाठी प्रेरित करतं.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
आ, तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा.